आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
ड्रायव्हर काय बी होऊ दे, गाडी आपली बसलीच पाहिजे. मी आहे तुझ्या मागं. तयारी चालू झाली ना? थांबा थांबा माझी.
एका ठोक्यात पाडील तुला कवाय धरणं काय सांगतो.
काय
हं?
गाव जाऊ दे, तुम्ही जायला नाही, तुम्ही तिथे झाडाखाली बसा बर. जाऊ दे इकडे.
बस तिथं. तुला अध्यक्ष बिध्यक्ष काय कळतं? कमिटी बिमिटी काय?
माझ्या गाडीला
पुन्हा आधार लागू नका आमच्या.
बर बर, मला पण कळतंय आता.
कळतंय की कुणा नंबर होते बघू की.
काय काय नाही ते कळू द्या. हा.
कोणाचा नंबर होते कळते की लगेच दोन मिनिटात.
तुमच्या घराकडे
तू आता माघारी वळवून येताना जर आडवा गेला ठोका जाय.
माझं सोडायला का? या, या. कसा काय नंबर आला? किती जर अडवलं तर कसं आहे? तुम्ही या नसतो तुम्हाला धावतो का नो. हा आता पळाय काय झालंय? एक नंबर काम केलं मस्तच. आज सुट्टी नाही त्यांना.
आज मारायची जा.
कोणाची खोड काढल्या त्यांना माहित नाही.
आज जाऊ त्यांना इंगा काय असं ते येऊ द्या. आज
कसं
ठेवायचं नाही,
ठेवायचं यांना.
घरी जातात बघ,
ठेवतच नाही आज.
आज एक तर आडवं पाडू.
आज ठेवतच नाही.
कसं घरी जातात बघूच.
येऊ द्या, तुम्हाला बोललेत नाही आम्हाला बोलले.
आणि त्यांची आपल्याला काय सुद्धा गरज लागत नाही.
बरोबर का टेन्शन अरे
हा आपा हाणू का त्याला? नासक्या साप बीप निघाला असेल. आपल्याला हाणायचं धाडस आहे ते. कुठं आहे साप?
काय कसं टाकलं तुम्हाला ना मैदानावर?
झालं की अण्णा, तिथले तिथे मिटले की आता काय
काय
ए मला हात लावले म्हणजे काय चढलाय काय एका
काय ए काय म्हणणार, काय म्हणणार तुम्ही?
आता ना काय झालं तुला? काय असं येडवण करायला आता ना
चष्मा काढतीन, नीट बोल.
अण्णा तुम्ही सांगा नुसतं.
काय झालं हो?
तूच बोल बोल तू.
काय काय झालं सांगा की.
काय झालं म्हणजे तो मैदानात मला गाडी काय नेऊ दिली नाही माग.
काय झालं तुला?
झालं की मैदानात मैदानावर मिटले की.
मैदानात तिकडे सोडून टाकायचं.
आता मी तुम्हाला घरला जाऊ देत नाही माझ्या रानात, एवढं देणार ठेवायचं.
कोण घ्यावं?
मोठ्या मोठ्या मंत्र्याची भांडणं मिटवतोय लागा.
कोट ए तुझं मंत्री
तुला लागा अक्कल नाही काय नाही. गा बस तिथं उभा राहा. येऊ दे थांब जाते रे मामाला.
असं करूया, लगेच म्हणून इकडे बांधायला जाऊन बांधायला जाय.
गाडी राहू दे गाडी.
ए बाहेर धर त्याला.
ए, थांब अण्णा. झालं माझं, माझं झालंय, झालं माझं, झालं माझं, उठायचं झालं.
तर असला तर कायदा बोलतो.
बघ बिघाड त्याला वल्ल वाळलं सुद्धा कळलं.
काय प्रेम आहे माझं, प्रेम.
हा मुलावी प्रेम आहे दत्तरे मामा. तुम्हाला तर काहीच पाहिजे ना मेंदू मेंदू
अरे बाबा नो, त्याचं रान आहे, तो कसा जाऊ देईल तुम्हाला?
तर
तुम्ही जर त्याच्याविषयी काय जर बोलला
आहो
म्हणजे तुम्ही मेळ करूनच प्लॅन केलेला दिसतोय.
तर ते कसं जाऊ देईल तुम्हाला?
आम्ही जाऊ देत नाही म्हणजे नाही देऊ.
आता ना
आहो,
मला काय तुमची गरज लागत नाही. मला तुमचं तोंड देखील दाखवायचं नाही. सांगतोय तुम्हाला, मी मेलो तरी पण माझ्या माहितीला सुद्धा यायचं नाही आणि मातीला सुद्धा यायचं नाही.
तू पण आमच्या येऊ नको जा.
आम्हाला तुमचं तोंड बघायचं
नाही येत जा.
आणि आबा तू स्वतःला छान समजू नका.
नाही ना आम्हाला म्हणा.
तो आता दिलदार आहे म्हणून समजू नको. इथनं आम्हाला वाट देतोय. तुम्ही याला तरी सुद्धा आम्ही येत नसतो.
देत नाही मी, येतच नाही मी.
येत नसतो.
जावा जावा तुम्ही.
काय करायचंय? आम्ही येतोय आपली वहिनी आमची बहिणीसारख्या खाया पियाला घालती म्हणून साठी.
काय काय तुमची माया लाव. काल शर्तीला गेलो मी, त्यांनी मला मागे दिलं नाही. मग मी मी पण त्यांना आडवं पडलो. आपल्या रानात जाऊ दिलं नाही त्यांना घरी.
पाणी पाणी.
अहो, काय नाही हो उठा की हो हो उठा की उठा की काय होते हो तुम्हाला? उठा की उठा. थांबा जरा, मी भाऊजींना फोन करते, बघते की त्यांचं भाऊजी काय झाले बघते.
ओ अण्णा, अण्णा, होय अण्णा, अण्णा काय रे अण्णा, होय अण्णा.
हो उठा की हो. हळूहळू हळू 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 न्या.
ए बाहेर ये. बाहेर ये, बाहेर ये.
हळू.
ये वडा वडा उचल की का पलीकडे उचल की.
डॉक्टर डॉक्टर या लवकर या.
टेन्शन बिन्शन आलं का?
पेशंटला काय ते आलाच टेन्शन, घरगुती काहीतरी असतं.
काय वादावादी चालते का?
काहीतरी असतं बघू.
डॉक्टर काय जाय ती जाऊ.
बरे होतील ना हो लवकर ते?
तुम्ही अण्णा अण्णा आम्ही मरू देतो तुम्हाला दहा लाख रुपये तिकडे दुनिया तिकडे तरी द्या. काय एकदा.